आमचे नेते सन्माननीय राजेंद्रसिंह यादव यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांचा वाढदिवस सद्भावना दिवस म्हणून आम्ही साजरा करतो. खरं तर समाज त्यांना मोठं करत असताना, आमच्या ग्रुपला मोठं करत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतो. समाजाच्या देण्यातून तिळमात्र उतराई होण्यासाठी या ठिकाणी आम्ही अठरा एकोणीस त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही कार्यक्रम राबवलेले आहेत. मग सकाळी अठरा तारखेला मॅरेथॉनची स्पर्धा घेतलेली आहे. शालेय विद्यार्थ्यांना त्यांचं वह्या पुस्तकाचं, त्यांना लागणारं जे साहित्य आहे त्याचं वाटप करण्याचं. आमचे मित्र विनायक कदम आहेत, त्यांनी साडी वाटपाचा कार्यक्रम घेतला होता. ते साडी वाटपाचा कार्यक्रम करून कापिलमध्ये त्यांना शालेय शिक्षणाच्या शाळा शिकणाऱ्या मुलांना शालेय शिक्षणाचं तिथेही वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर समाजात गरजू लोकांना आज ऑपरेशनचा खर्च बघितला तर तो लोकांना परवडत नाही, त्यासाठी आम्ही नेत्ररोग या ठिकाणी शस्त्रक्रिया, त्याचबरोबर महिलांसाठी सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही शुक्रवार पेठेमध्ये रक्तदानाचा कार्यक्रम घेतलेला आहे. माझी वसुंधरा कराड नगरपालिकेचा जर नंबर याचा असेल तर त्याची संकल्पना आमच्या ग्रुपच्या डोक्यातून राजेंद्रसिंह यादव मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे, जेणेकरून माझी वसुंधरामध्ये कराड नगरपालिकेला बक्षीस मिळण्यासाठी ते फायद्याचं ठरतं. अशा अनेक समाज उपयोगी कार्यक्रमाचा आम्ही वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे. आमच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीनं, आल्हाद गणेश मंडळाच्या वतीनं राजेंद्रसिंह यादव यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी आमच्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य अधिक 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 उत्तम चांगल्या पद्धतीनं आणि यशाच्या शिखरावरती चढत जावं. त्यांना गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा आणि हनुमंताची शक्ती सदैव त्यांच्या पाठीशी राहावी, मी अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. राजेंद्र यादवांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.